नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेती गुरू प्रदिप सर या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून मी सहर्ष स्वागत करत आहे. आणि पाहूयात आजचे Live कांदा बाजारभाव घोडेगाव येथील काय कांदा बाजारभाव निघालेले आहेत. कांदा बाजारभावामध्ये तेजी आहे का, कांदा बाजारभावामध्ये मंदी आहे, ते आपल्याला सविस्तर माहिती या व्हिडिओमधून जाणून घ्यायची, कारण का मी Live कांदा बाजारभाव टाकत आहे. आणि जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर एखाद्याचा राहिला असेल चुकून सबस्क्राईब करायचा तर सबस्क्रायबरचं बटन दाबून द्या. आणि संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आज मी व्यापाऱ्यांसोबत जे संभाषण केलेलं आहे ते टाकणार आहेत. काय म्हणतात पुण्याचे व्यापारी, कांदा बाजारभावाबद्दल वाढणार आहे की नाही त्याची पण आम्ही सविस्तर चर्चा केली, तर ती संध्याकाळच्या लेक व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. तर चला पाहूया Live कांदा बाजार.
अठ्ठावीसशे रुपये, अठ्ठावीसशे रुपये एस पी एम कर. या दोन वन या रजिस्टर. पाचशे, सहाशे, सातशे रुपये, सातशे एस बी टी. तीन वन या तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा आर्यम. या आठ वन या रजिस्टर. पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, दोन हजार, एकवीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे पन्नास रुपये, बावीसशे पन्नास रुपये प्रदीप करा. दोन महिने दोन हजार, एकवीसशे, बावीसशे रुपये, तेवीसशे, तेवीसशे सिंगल टी. दहा गुणिले दोन एम कर दोन हजार एकवीस, बावीस, तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये आर एस कर. या तीन वन या रजिस्टर. सातशे, आठशे, एक हजार बहात्तर कर. या सहा गुणिले अकरा, बारा, तेराशे रुपये, चौदाशे, पंधराशे रुपये, पंधराशे रुपये, सव्वा तेवीस, साडे तेवीस, चोवीसशे रुपये, चोवीसशे रुपये, चोवीसशे प्रदीप. आठ गुणिले सतरा, अठरा, दोन हजार, एकवीसशे, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये सिंगल टी. पाचशे, सहाशे रुपये, सातशे बहात्तर कर, चारशे रुपये, पाचशे रुपये एल कर. त्याच्यानंतर तीस गोणी रजिस्टर.
चला तर शेतकरी बंधूंनो, पाहिले तुम्ही आज घोडेगावचे Live कांदा बाजारभाव जर बघितलं तर आज सरासरी सत्तावीसशे अठ्ठावीस रुपये आपल्याला पाहायला मिळतोय. क्वचित एक दोन वक्कल तीस रुपये एकतीस रुपये विकलेला आहे. म्हणजे आज बाजारभावामध्ये जर बघितलं तर थोडीशी आपल्याला मंदी पाहायला मिळते. आणि ही मंदी का आलेली आहे त्याची पण आपण मी सविस्तर चर्चा व्यापाऱ्यांसोबत केलेली आहे की आणि बाजारभावामध्ये कधी वाढू शकतात याचाही आपल्याला अंदाज घ्यायचा आहे. आणि आता तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीन असेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, ही सगळ्यांना माझी विनंती आहे. धन्यवाद.